नाही नाही तामलवाडीचे पोलीस स्टेशनवाले तेवढे रात्री आले होते, उपोषण माघारी घ्या म्हणून. पाच महिने झालं त्यांच्या विश्वासावर बसले मी, काहीच तप.
उपोषणाला तिसरा दिवस आहे. तीन दिवस झाला, आज पुरीच्या पोटात काय सुद्धा नाही. पोटा.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. आज अकरा जानेवारी दोन हजार चोवीस तारीख आहे, वेळ पाच वाजण्याची आहे. मी आता उस्मानाबाद धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहे. मी यापूर्वी तीन दिवसाच्या पूर्वी एक बातमी दाखवली होती. इथंच ही जी महिला आहे, उपोषणाला बसलेली महिला एक कंडक्टर आहे आणि त्यांचं काय मागणी आहे, कशासाठी उपोषण करतात, मी याच्यापूर्वी दाखवलेलं आहे तुम्हाला. मात्र आज तिसरा दिवस आहे, त्यांची प्रकृती खालावलेली आहे. आपण आता नेमकं काय त्यांच्या मागण्या आहेत, मी परत आणखीन त्यांच्याकडे आलो आज. आपण थेट त्यांच्याकडे जाऊया. नाव काय तुमचं? नाव काय तुमचं?
अनुराधा शिवाजी भोसले.
का रडताय, काय झालंय?
माझ्या पोरीला आज पाच महिने झालं पळवून नेले त्या मुलानं. अजून पाच महिने होऊन गेले, मुलीचा कसलाच पत्ता नाही, कुठं आहे, कशी आहे, कशी नाही ते.
उपोषण करताय आज किती दिवस आहे,
मी आज उपोषण करते, माझा तिसरा दिवस आहे, आमरण उपोषण करते.
कशासाठी करताय पण काय नाही
माझी मुलगी माझ्या ताब्यात मिळाव, मुलाला अटक व्हावं, जे काय असेल ते नियमाने त्याच्यावर कारवाई करावं.
आता का रडताय? काय झालं?
तर मला त्रास पण होतोय आणि दुःख पण आवरत नाही मला.
आधीच बी पिलोचा त्रास आहे.
कितवा दिवस आहे आज?
तिसरा दिवस आहे.
कोणी आलं का तुमच्याकडे?
कोणी नाही, तामलवाडीचे पोलीस स्टेशनवाले तेवढे रात्री आले होते, उपोषण माघारी घ्या म्हणून.
काय म्हणले? हां, मग कुठल्या पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला आहे?
तामलवाडी पोलीस स्टेशन, तालुका तुळजापूर.
हां, मग
आ
काय म्हणले त्याने?
काय नाही, उपोषण मागं घ्या, आम्ही प्रयत्न करतो, बघून हुडकून आणून देतो मुलगी, एवढंच बोलले.
हं.
पाच महिने झालं त्यांच्या विश्वासावर बसले मी, काहीच तपास नाही.
हं.
गेला तर व्यवस्थित भेटायला सुद्धा तयार नसते तिथं
कोण?
पोलीस स्टेशनचे लोक, तामलवाडी पोलीस स्टेशनचे.
कुठले? काय करता तुम्ही?
कोण?
तुम्ही?
मी एस टीमध्ये वाहक म्हणून सोलापूर डेपोला काम करते. दोन वर्षापासून हा त्रास आहे माझ्या मागं.
हं.
दोन वर्ष, दोन हजार बावीसला अठरा जानेवारी दोन हजार बावीसला माझ्या मुलीवर रेप केला होता त्याने. ते मुली मुलीला आम्ही घराच्या पाठीमागे झाल्यामुळे त्याच्या अगोदर सात तारखेला मला मुलीने सविस्तर कहाणी सांगितली होती, मम्मी तो मागं लागलाय माझी, असं करतोय तसं करतोय, मला त्रास दिला म्हणून. तरी त्याच्या वडिलाला बोलवून घेऊन समज दिली होती. तरी अठरा तारखेला तो घराच्या पाठीमागे प्रकार घडला.
हं.
घडल्यानंतर आम्ही घरी होतो, आरडाओरड झाल्यानंतर पळत गेलो तर त्याची त्याचा वीस तारखेला गुन्हा दाखल केलेला माझ्या मुलीवर अत्याचार केला म्हणून. गुन्हा दाखल केल्यानंतर त्याचे सगळे गुन्हा दाखल झाला, रिपोर्ट आले, सर्व काही झालं. केस बोर्डावर आली. पोरीला माझ्यासारखा जवाब दे, तुळजापूरमध्ये तालुक्याच्या ठिकाणी दिला तसा जवाब जर दिली तर तुझ्या आईला लेकरांना कुणालाच ठेवणार नाही. वारंवार तिला धमक्या देत गेला. तिनं वारंवार मला मम्मी असं करायलंय तसं करायलंय, तिला वार याच्या अगोदर पण पळवून नेलं होतं तिला.
हं.
ते पण सोलापूर पोलीस स्टेशनमधनं आणलं दहा बारा दिवसांनी. बालसुधारगृहामध्ये पोरीला टाकलं आणि पोराला विदाऊट अटकच सोडून दिलं. अटकपूर्व जामीन केला मुलाला.
मुलीचं वय काय?
माझी पोरगी सोळा वर्षात पळवून नेलेली आहे. माझ्या मुलीवर रेप झालेला हा दोन हजार म्हणजे तिच्या रेप झालेला तिच्यावर चौदा वर्षाला झालता. आज आत्ता सतरा वर्ष लागलेलं आहे तिला. तिच्यावर चौदा वर्षातच रेप झालेला
मुलीचं काय आधार कार्ड वगैरे किंवा?
आहे. आधार कार्ड आमच्याकडे सोबत.
हं.
आता सत झालाय तेव्हा गुन्हा दाखल झालाय.
मग गुन्हा दाखल झालेला आहे त्यावर?
आता नंतर पाच महिन्यापूर्वी गुन्हा दिलाय. कुठलाच कशाचाच काहीच तपास नाही.
दखल नाही तीन
मग आता उपोषण कधी सोडणार का नाही?
मी उपोषण माझी मुलगी मला दिल्याशिवाय आणि मुलांना योग्य तो हे केल्याशिवाय, मला न्याय मिळाल्याशिवाय मी सोडणार नाही. सजा दिल्याशिवाय मुलाला आणि मला योग्य न्याय मिळाल्याशिवाय मी मेले तरी चालेल, इथंच मरायला तयार आहे. घरी पण जाऊन मी मरणारच आहे.
तांबलवाडची पोलीस लोकांना काय दखल घेतली असती तर आजपत्र पोरगी मिळाली असती.
तुमचं काय नाव आहे?
इंदुबाई सौदागर नवगिरे.
बरं, तुमची कोण आहे ही मुलगी?
नात आहे माझी, लिकीच पोरगी आहे. तिने नोकरी करते, मीच पुरी सांभाळ्या त्या. दोन तीन महिन्यापासून मीच पुरी सांभाळल्या त्या, माझ्यापासूनच नेली. तिनं घरी नसताना ड्युटीला होती, जागी होती. रात्रीच्या बारा वाजता मला ढकलून देऊन जम्या दाखवून ढकलून दिला न पळून तिला हाताला धरून वडीत घेऊन गेला. माझ्या जवळनं घेऊन गेला. मला आज पाच महिने झालं उठाले ना, पायाच्या गुडघ्यानं पायावर टाकून दिले. पाच महिने झाले मी आज घरात आहे.
कोण दखल घेण्या गेलं म्हणतो?
तांबलवाडची पोलीस लोक.
काय म्हणतो तुम्ही कधी गेलता तांबडे पोलीस ठाण्यात?
तांबलवाडला तिला सारखी वारंवार की हे केल्यापासनं के केस केल्या गे पोरगी गेल्यापासनं सारखी जात्या, बोलून घेते ती न निघून जाते ती. तिला गाठसुद्धा घेत नाही ती. बघायला आमचा तपास आहे का, तुम्हाला कुठं ठिपले आहे का कुठं बघा. तिलाच म्हणते ती, तिला ठिपायची असल्यावर तुमच्याकडे गुन्हा नोंदवायची काय गरज आहे आमची? आम्हाला ठिपत असल्यावर आणि आम्हाला माहीत होत असल्यावर आम्ही तिच्याकडे कशाला द्यावा, त्यांना कशाला दिलं असतं, मग आम्हीच बघितलं असतं.
मग आता किती दिवस आहे, आज किती दिवस आहे उपोषणाचा?
आज उपोषणाला तिसरा दिवस आहे. तीन दिवस झाला आज पुरीच्या पोटात काय सुद्धा नाही, पोटा बसायला सुद्धा ये नाही तिला.
काय मागणी आहे तुमची?
काय नाही, आमची पोरगी आम्हाला द्यावी आणि त्याला अटक करावं.
महाराष्ट्रातील सर्व जनतेला माझं एक निवेदन आहे की या उपोषणामध्ये माझं जर का बरं वाईट काय झालं तर मला माझ्या माघारी का होईना पण न्याय मिळाला पाहिजे, एवढीच कळकळीची विनंती करते मी या जनतेला.
बघा, एक महिला कंडक्टर आहे आणि त्यांनी त्यांच्या मुलीला ताब्यात मिळावं मिळावं त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उस्मानाबाद धाराशिवच्या आमरण उपोषण सुरू केलं आहे. आज तिसरा दिवस आहे, त्यांची प्रकृती खालावलेली आहे. मी तुम्हाला याच्यापूर्वी त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. आज तिसरा दिवस आहे, परत मी त्यांची आता तुम्हाला प्रतिक्रिया दाखवली. अक्षरशः त्यांना बोलताना त्यांच्या डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं. प्रशासन हे त्यांच्यासोबत कसं त्यांना न्याय देतं आहे हे मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. नेमकं ह्याच्यामधून काय खरी परिस्थिती आहे हे मी तुम्हाला दाखवलेले आहे. महिलाच्या डोळ्यातून ज्यावेळेस महिला बोलत होती, कंडक्टर महिला ती, त्यावेळेस त्यांच्या डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं. म्हणजे प्रशासन किती गांभीर्य घेतं आहे. एक महिला आज तीन दिवस झालं इथं उपोषण करते, मात्र या महिलेकडे कोणी लक्ष देत नाही.
तांबडोली पोलीस ठाण्याचे कर्मचारी या ठिकाणी आले होते असं त्यांनी सांगितलं. मात्र आता पुढे काय कारवाई करणार आहेत, किती दिवस लागणार आहे, ही महिला जोपर्यंत आपली मुलगी ताब्यात भेटत नाही तोपर्यंत इथं आमरण उपोषण करणार आहे. त्या उपोषणावर ती महिला ठाम आहे. आता बघूया नेमकं यांना कधी न्याय मिळतो हे पाहणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.